तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आषाढी एकादशीच्या तोंडावर रुग्णवाहिका चालकांकडून एक जुलैपासून काम बंद आंदोलन. रुग्णवाहिका चालक व डॉक्टर्स यांच्या सरकारने मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा एक जुलैपासून काम बंद आंदोलन करण्यात. नागेश नरळे. महाराष्ट्रातील असंख्य वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर नगरीमध्ये लाखो भावी भक्त दर्शनासाठी येत असतात. असं म्हणतात की पंढरीचा विठुराया सर्व भावी भक्तांच्या व्यथा अडचणी जाणून घेत त्याला योग्य दिशा दर्शवतो, परंतु या पंढरी नगरीमध्ये येणाऱ्या लाखो भाविक भक्तांच्या आरोग्याची काळजी घेणारे व सदैव तत्पर असणारे रुग्णवाहिका डॉक्टर्स व चालक यांच्या समस्या आता कोण सोडणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. एकशे आठ रुग्णवाहिका सेवा म्हणजेच महाराष्ट्रातील एक सदैव तत्पर राहणारे व अग्रगण्य सेवा म्हणून समजली जाते, परंतु ऐन आषाढी एकादशीच्या तोंडावर रुग्णवाहिका चालक व डॉक्टर्स यांच्या मागण्यांसाठी महाराष्ट्रातील सर्व रुग्णवाहिका चालकांनी एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य संलग्न Centre of India Trade Union CITU यांच्या वतीने एक जुलैपासून काम बंद आंदोलन पुकारले आहे.
नेमका काय विषय तुमचा?
आमचा विषय आहे दोन हजार चौदापासून महाराष्ट्रामध्ये एकशे आठ ॲम्ब्युलन्सवरती इमर्जन्सी असिस्टंट म्हणून महाराष्ट्रात दोन हजारहून अधिक लोक आम्ही काम करतोय आणि दोन हजार सतरापासून काय शासनाचे निर्णय झाले, काय कोर्टाचे आदेश झाले, त्यानुसार ज्या मागण्या आमच्या होत्या त्या मागण्याच्या धोरणात्मक काय निर्णय शासनाने किंवा कोर्टाने दिलेले आहेत, पण त्याच्या अंमलबजावणी अजून शासनाकडून किंवा सेवा पुरवठादाराकडून आत्तापर्यंत झालेली नाही.
हं. हं.
आणि ह्याच्यामुळे ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व पायलट बांधवांमध्ये ह्या गोष्टीचा रोष आहे आणि त्या रोषाच्या ह्याच्यामुळे आज एक जुलै दोन हजार पंचवीसला आम्ही काम बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रशासन आणि कंपनी ही त्या गोष्टीला जबाबदार असेल.
काय काय मागणी असतील तुमचे, काय नेमके?
आमच्या एकोणीसशे सत्तरच्या मिनिमम वेजेस ॲक्टप्रमाणे, कामगार कायद्याप्रमाणे जे शासनानं किंवा कोर्टानं ज्या गोष्टी कर्मचाऱ्यांसाठी दिलेल्या आहेत त्या गोष्टी सेवा पुरवठादाराकडून त्या कर्मचाऱ्यांना मिळत नाहीत.
हं. हं. हं.
हे आमचं मोठं दुर्दैव आहे आणि त्याच्यासाठी आम्ही दोन हजार सतरापासून लढा देतोय. वेळोवेळी आम्ही आझाद मैदानावरती आंदोलनं केली, शासन दरबारी पत्रव्यवहार बऱ्याच वेळा केला. दोन हजार सतरापासून आमचा पत्रव्यवहार आज तागायत आत्तापर्यंत चालू आहे, पण त्याला त्या पत्रव्यवहाराला शासनाकडून आणि कंपनीकडूनही केराची टोपली दाखवली जाते आणि सर्वसामान्य पायलट लोकांचा जो वेतनवाढीचा विषय आहे हा दाबून ठेवण्याचा प्रयत्न शासनाचा आणि कंपनीचा आहे का, असा प्रश्न आता आम्हाला पडला
हं. हं. किती वर्षापासून तुमचं ती वेतनवाढीसाठी मागणी होती?
आहे. दोन हजार चौदाला प्रोजेक्ट लॉन्च झाला, त्यावेळेस आठ हजारावर ह्यांनी जॉईन केलं आणि त्यानंतरची जी सुरुवात झाली एक हजार रुपये इन्क्रीमेंटनी आत्ता पेमेंट आम्हाला मिनिमम वेजेसप्रमाणे जे द्यायला पाहिजे ती पेमेंट कंपनीकडून आम्हाला भेटत नाही,
हं. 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 आ- आत- म्हणजे आज तागापर्यंत तुम्हाला भेटलं नाही?
नाही भेटलं.
बरं. हं. काय मागणी राहील तुमची?
आमची प्रामुख्याने एकच मागणी आहे की पायलट लोकांच्या कुटुंब, त्यांच्या घरातली मुलं असतील, त्या मुलांचा विषय असेल, त्यांच्या शिक्षणाचा असेल, बाकीच्या गोष्टी असतील, आरोग्याचा असेल, तर ह्या जर कंपनीने किंवा ह्या सेवा पुरवठादाराने व्यवस्थितपणे जर ह्या कर्मचाऱ्यांना जर मानधनवाढ केली, त्या पद्धतीने त्यांनी मानधन दिलं तर ती त्यांच्या मुलाबाळांना शिकवू शकतील.
हं. हं. आरोग्याचं असेल. हं. हं. हं.
ते एज्युके आज सतरा अठरा हजार रुपयेमध्ये आज ह्या दोन हजार पंचवीसमध्ये काय कंडिशन आहे, घर कसं चालू शकतं किंवा काय होऊ शकतं हे प्रत्येकाला माहीत आहे.
म्हणजे खर्च वाढलेत, पण हे कंपनीने पगारी तुमच्या पी एफ तुमचा अजून आज तकापर्यंत दिलेला नाही वाढलेला.
कंपनीनं दोन हजार चौदा ते सतरा या तीन वर्षामध्ये आमचा पी एफ एक रुपयाही कट केलेला नाही आणि आता सध्याची अशी परिस्थिती आहे की दहा ते अकरा महिन्यापासून आमचा ई एस आय बंद आहे, आम्हाला कुठलाही मेडिक्लेम नाही.
हं. हं.
आणि ह्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी गाड्या जीर्ण झाल्या आहेत, गाड्या एक्सपायर झालेल्या आहेत, शॉर्ट सर्किट होऊन गाड्याला आग लागून गाड्या टोटली जळून खाक झालेल्या आहेत.
हं. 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 हं.
आणि त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा आमच्या पायलट बांधवांना कुठलंही मेडिक्लेम किंवा ई एस आयची तरतूद या कंपनीनं आत्तापर्यंत करून दिलेली नाही.
तर काय विषय रुग्णवाहिकेच्या सेवकाचा काय विषय तुमचा?
आम्ही रुग्णवाहिका सेवेमध्ये बारा तास काम करतो. आम्हाला बारा तासाचा मोबदला दिला जात नाही.
हं.
तर आमची मागणी आहे आठ तासाचं आम्हाला जे समान काम समान वेतन आहे, जे जी आरनुसार जे शासनाच्या नियमानुसार जे लागू आहे तसं आम्हाला अद्यापर्यंत मिळालेलं नाही.
हं. हं.
तरी आम्हाला वरचे जे चार तास आम्ही काम करतो त्याचा आम्हाला शासनाने आणि पुरवठादार कंपनीने त्याचा मोबदला द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
बरं. पुढं तुमचं काय म्हणजे काय धो- धोरण?
जर आमची ही मागणी जर प्रशासन आणि सेवा पुरवठादार कंपनी जर मागणी मान्य नाही केली तर एक जुलैपासून आमचे बेमुदत संप आहे.
हं.
जर याच्या संपामध्ये जर कोणता अनौपचारिक जर प्रकार घडला तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि सेवा पुरवठादार कंपनी राहील.
हं.
पंढरपूरमध्ये मोठी आषाढी वारी आहे, इथे लाखो भाविक येतात. जर याच्या भाविकांमध्ये जर काय कोणती गैरसोय झाली, एखाद्या भाविकाला जर ॲम्ब्युलन्स वेळेवर नाही मिळाली तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि सेवा पुरवठादार कंपनी राहील, याची जबाबदारी त्यांनी घ्यावी.
वेतनवाढ एक समान व्हावी ही तुमची मागणी कधी, किती वर्षापासून, किती दिवसापासून?
दोन हजार सतरापासून आम्ही मागणी करतो,
बरं, तुम्ही अद्याप त्यांनी केलं नाही.
अद्याप केलेली नाही.